नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत आवळा मुरंबा किंवा मोरावळा. अगदी गुलाबजामसारखा रसरशीत असा हा मोरावळा आज आपण इथे कसा बनवायचा हे पाहणार आहोत. मोरावळा हा शरीरासाठी बहुगुणी असा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून घेतलेत. धुवून घेतल्यानंतर कॉटनच्या कापडाने पूर्ण आवळे कोरडे करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी इथे कुकरमध्ये जो डबा असतो तो घेतला आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण आवळे घालून घेतलेत. डबाही कोरडा असावा. इथे तुम्ही बघू शकता मी संपूर्ण आवळे कोरडे करून घेतल्यानंतर गॅसवर कुकर गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून ते छान गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो आवळ्याचा डबा आहे तो कुकरमध्ये घालून त्याच्यावरती झाकण घालायचं आहे. झाकण घातल्यानंतर कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता मी 3 शिट्ट्या काढून घेतलेत आणि त्याच्यानंतर आवळे गार करून घेतलेत. आता पुन्हा हे आवळे कॉटनच्या कापडाने कोरडे करून घ्यायचे आहेत. इथे संपूर्ण आवळे मी कोरडे करून घेतले आहेत. आता एका काठेरी चमच्याने संपूर्ण आवळ्यांना छेद करून घ्यायचे आहेत. या प्रकारे तुम्ही बघू शकता मी संपूर्ण आवळ्यांना छेद करून घेतले आहेत. आता गॅसवरती कढई गरम करत ठेवले. आता संपूर्ण आवळे कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता मी अर्धा किलो आवळ्यांसाठी अर्धा किलो खिसलेला गूळ घेतलाय, तो याच्यामध्ये घालायचा आहे.
त्याचबरोबर मी एक मोठा चमचा साखर याच्यामध्ये घातले. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी इथे आपण बघूया, हळूहळू आपला गूळ वितळत चालला आहे. थोडासा गूळ चमच्याच्या सहाय्याने परतून घ्यायचा आहे व पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर 5 मिनिटांनी इथे तुम्ही बघू शकता आपल्या गुळाला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता संपूर्ण आवळे परतून घ्यायचे आहेत. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. आता पुन्हा झाकण ठेवल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपल्या गुळाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आवळेही त्या गुळाच्या पाकामध्ये छान शिजले जात आहेत. आता मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटं हे आवळे आपल्याला असेच शिजवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी 4 वेलचीचे तुकडे टाकून घेतलेत. वेलची ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास घाला, नाही घातला तरी चालेल. आता याच्यावरती अर्धं असं झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मी गॅस बंद केलेला आहे. एकूण आपल्याला इथे 20 ते 22 मिनिटं आवळा शिजवण्यासाठी लागले आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 तास असंच ठेवून द्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता 5 तासानंतर आपला गुलाबजामसारखा रसरशीत मोरावळा तयार झाला आहे. गुळाचा पाक हा आवळ्यामध्ये एकजीव झाला आहे, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता मोरावळ्याला काय सुरेख रंग आला आणि तो आवळ्याच्या आतपर्यंत पाक छान एकजीव झाला आहे.
आपण इथे चेक करूया. तुम्ही बघू शकता आपला पाक हा आवळ्याच्या आतपर्यंत जसा गुलाबजाममध्ये असतो त्याप्रमाणे इथे आवळा हा पाकामध्ये एकजीव झालेला तुम्हाला इथे दिसत असेल. या पद्धतीने तुम्ही मुरांबा किंवा मोरावळा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि खरंच हा आवळा बहुगुणी असा आहे, तुम्ही सर्वांनी एकदा नक्की करून पहा. मोरावळा हा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा. हा मोरावळा छान वर्षभर टिकतो. धन्यवाद.